नमस्कार सर्वांना, शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आपला व्हिडिओ आज नवीन पाहत आहे त्यांना त्यांना आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना केलेला आहे त्यांना त्यांना रोज एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करत जा. कमेंट्स करून सांगत जा मला की व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला आमचे. आणि माझ्या बऱ्याच बहिणींनी मला कमेंट्स केलेली आहे, तर त्यांच्या आपण व्हिडिओच्या शेवटी नाव घेणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
काय बोलून राहिली तू? तू काय बोलून राहिली शांताबाई? काही बोलून राहिली काय? शक्य आहे का असं शांताबाई? शक्य आहे का असं?
तू इथं ये, तू ये इथं जा, आणि डोळ्यांना पाय आणि मग सांग मला काय आहे तर. तू ये, आईले घेऊन ये तू. तुम्ही दोघे मायलेक या आणि डोळ्यांना पा. तोपर्यंत मी जाऊ देत नाही तिले, जाऊ देत नाही तोपर्यंत मी. तुम्ही या, लवकरात लवकर या तुम्ही, ती जायची घाई करून राहिली.
बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे. मी निघतो मी आता. आईले उन्हातानाचं पाहिजे तुम्ही आणायचं का नाही आणायचं तर. आईशी बोलते का तू? आईवर देऊ का फोन?
हा दे ना, दे, आईजवळ दे. आईले सांगतो मी, आईले सांगतो मी. आई करते माझ्यावर भरोसा, तू नाही करत माझ्यावर भरोसा. गजू तुम्हाला भरोसा नाही करून राहिला. तू आईले फोन दे, मी आईले सांगतो, सविस्तर सांगतो मी आईले सगळं. आई कशी वैयक्तिक पाय तिले, बराबर वैयक्तिक आई तिले. मायची माया अलग राहते. तू आईजवळ फोन दे पहिले.
घे आई, बोल आई, बाईचा फोन आहे, घे बोल.
असं काय, शांतीचा फोन आहे काय? बापा काय म्हणते शांती? आण दे, दाखव, बोलू दे मला. शांते, हॅलो शांते, बोल शांते, काय म्हणत होती? हॅलो आई, अ आई, आई ये ना आई, तू गजून तू ये ना माया घरी आता ताबडतोबी, आत्ताच्या आत्ताची आत्ताची, जशी आहे तशीच ये, ज्या कपडे आहे त्याच कपडे येते, लवकर ये. आता आता काय गोठ आहे शांती तुई, काय गोठ आहे तुई? हा आता कशी येऊ मी? एवढी अर्जंट मला बोलावून जायली, काय झालं असं? हा काय झालं काय? अहो आई, तुला आल्यावर समजीन काय गोठ आहे तर. तुला माहिती आहे आई, अहो आई, आपली कांता सापडली, आपली कांता, आपली कांता माझ्याच गावात सापडली आई. काय काय बोलू राहिली शांती तू? काय बोलू राहिली तू? होशमध्ये बोलू राहिली ना तू? होशमध्ये बोलू राहिली ना? काय बोलून राहिली तू? कांता सापडली म्हणतो? अहो इतक्या वर्षात कांता सापडली आपली, कसं काय हो माय बाई? हा कसं काय माय, कुठे आहे ती? अहो आई ये तू ये, ते माझ्याच घरी आहे, माझ्याच घरी आणलं मी तिले. गावात फिरून राहिली होती, मला दिसली तर माझ्याच घरात मी आणलं तिले, पण ते जायची घाई करून राहिली आई, ते ओळखत नाही आपल्याला कोणालेच. तू लवकरात लवकर ये म्हणून तर म्हटलं तुले, तू लवकरात लवकर ये आणि त्या डोळ्यानं पाय पाय तू ओळखते की नाही त्या पोरीले. हो हो शांती, शांती तिला बरोबर तुझ्याच घरी राहू दे. हा तिला कुठे जाऊ नको देऊ. आलीस मी, आलीस, या गजूले घेऊन येतो मी, आलीस आम्ही दोघं माय लोक. हा तिला कुठे जाऊ नको देऊ बाई, तिला कुठे जाऊ नको देऊ. माय बाई, देवा परमेश्वरा, इतके वर्षांना का होईना पण त्या माय ऐकलं बापा, मग पोरगी सापडली. शांती, शांती कशी दिसते आता कांती? हा कशी दिसते? जशी आहे तशीच अशीन का हो? हा जशी तशीच अशीन. कसं ओळखलं होते तिले? कसं का ओळखलं माय बाई? बरं ओळखलं हो. अहो आई, आपली कांती जशी आहे तशीच आई आपली कांती, काहीच नाही बदलली. त्या डोळ्यानं पाय ना तू, पाय त्या डोळ्यानं, म्हणून तर म्हटलं तुले लवकर ये. हो बाई हो, आलीस मी. हा आता निघतोच बाई, आम्ही दोघं मायलेक निघतोच. शांती तिला का खोलीत कोंडून ठेव नाही तर हा चालली जाईल माय, नाही कुकडे चालली जाईल नाही तर का खोलीत कोंडून ठेव तिले. अहो आई, तू फिकर नको करू, काही फिकीर नको करू तू, ये तू ये. हा गजून तू ये, मी तिला थांबून ठेवतो.
का रे बाबू, हा शांता म्हणते ते गोट खरी आहे का बापा?
हो ना आई, काही समजायला मार्ग नाही. हा गेल्याशिवाय काही समजत नाही. चाल मग आता, बहीण अंदाज लावलेली एवढी तर पाहून येऊ डोळ्यानं. अशीन का आपली खरंच कांताबाई? हा आपली कांताबाई अशीन का खरंच? काही समजून नाही राहिलं. पण एक वेळ डोळ्यानं पाहून तर घेऊ काय गोठ आहे काय नाही तर.
हा बापा, चाल बरं, चाल गजू, चाल, काढ बरं तू फटफटी, चाल चाल फटफटी काढ तू, चाल लवकर लवकर जाऊन येऊ बापा. माय तर काही मनच लागून राहिलं, असं वाटते उडत जाऊ का काय जाऊ, कशी जाऊ. हा एका मनात असं दुःखही होऊन राहिलं आणि लगे आनंदही होऊन राहिला. अरे बापा, एवढ्या वर्षांना माझ्या लेकीले पाहिन मी. अरे बापा रे, कसं करू काही समजून नाही राहिलं गजू मले. खरं ना बापा, हा आनंदाचा क्षण, हा आनंद मला सहन नाही होऊन राहिला गजू, मला सहन नाही होऊन राहिला बापा, मला खरं काही सुचूनच नाही राहिलं रे. चाल लवकर चाल. सुनीता हो माय कुठे गेली हो सुनीता? ओ सुनीता, काय करू राहिली हो? कोण आहे व, कोण आहे? पद्मा आहे काय? थांब हो पद्मा, आली आली, थांब. काय वा पद्मा, काय म्हणून राहिली होती हो? अहो सुनीता, मायबाई तुला माहित नाही काय? तुला काहीच माहित नाही वाटते अजून? मायबाई, शांताबाईची बहीण सापडली ना आपल्या गावात. आता माय काय बोलून राहिली? शांताबाईची बहीण? माय शांताबाई तर एकटीच आहे ना हो? शांताबाईला कुठे बहीण आहे? काही बोलून राहिली का हो? अहो माय, रात्री कोणता पिक्चर पाहून झोपली होती का हो? अहो हो ना सुनीता, तुला खोटं वाटून राहिलं काय? तिच्या घरी जाऊन पाहून ये. मी आता तिच्या घरून आली. अहो शांताबाई मी रस्त्यावर बोलून राहिलो आम्ही, ती एकदम दिसली, शांताबाईला दिसली. मग आम्ही आवाज दिला तिने, तर शांताबाईने ओळखलं, म्हणे माझी बहीण आहे म्हणे, आणि कुंभमेळ्यात हरपली होती म्हणे. सांग नाशिकला लहानपणी.
<laughs> अव, काय तुम्ही पिक्चरच्या स्टोऱ्या बनवता बाई, काय बाया हा तुम्ही. मीच भेटली का हो तुम्हाला? हा मीच भेटली आहे की नाही उल्लू बनवायली? काय पद्मा, सकन सकन गमत करून राहिली माई. चल हट तिकडे, मी काय म्हणतो काय, काही बोलते पागल. तिला पिक्चरच्या स्टोऱ्या बनवून राहिली मला. पिक्चरमध्ये कसं सांगतात, कुंभ के मेले में खो गई थी उसकी बहन, तसंच लावलं ती आता. काही बोलतं का व?
अव कशी आहेस तू? अव पिक्चरची स्टोरी जरी वाटली तुले तरी खरं आहे हे, हे खरी घटना आहे सुनीता. चल चल, मी नेतो तुला शांताबाईच्या घरी. चाल, ते डोळ्यांना पाय आणि मग सांग, तू शॉकच होऊन जाशील. अव डिक्टो शांताबाई, शांताबाई झेरॉक्स कॉपीच आहे बिचारी. फक्त एवढा फरक आहे की ती बाई जरा मॉडर्न आहे, गाऊन गिऊन घाललेला आहे, असा फराक घाललेला आहे लंबा, आणि केस कापेल आहेत. आणि आपली शांताबाई साधी सिंपल आहे, फक्त एवढाच फरक आहे. निरा शांताबाई आहे, निरा शांताबाई. डोळ्यानं पाय तर खरी पहिले.
असं म्हणतं काय? पण बिचारे माझ्या समजा कामाला राहिली बिचारे करायची, पण तू या बिचारे कहाणीच अशी सांगितली बिचारे मला की मला खरंच जाऊन वाटून राहिलं शांताबाईच्या घरी. चाल बरं चाल, आपण पाहून येऊ दोघी जणी, खरंच पाहून येऊ. एखादा फोटो गिटो काढू, फोन आहे का त्यापाशी? फोटो काढून ठेवू.
हा चाल, तुला खोटं वाटून राहिलं की नाही? चाल, डोळ्यांना पाय आणि मग सांगतो मला.
अरे शांता, हा काय लावलं तू हे? बाहेर पाय ना किती भीड जमली, किती लोक जमले पाय ना बाहेर. हा पुऱ्या गावामध्ये झालं म्हटलं, पुऱ्या गावामध्ये झालं की तुझी बहीण सापडली, तुझी बहीण सापडली.
मग मी काय करू? हां, त्या गावात झालं तर मी काय करू? आता माझी बहीण सापडली तर सापडलीच म्हणेन ना मी. आता किती वर्षानं माझी बहीण सापडली, तुम्ही म्हणता पुरे लोक आले बाहेर, ते येऊ द्या ना मग. आपलं काय खोटं आहे काय? खरंच आहे माझी बहीण ते.
आता माय बाई, पाय ना किती लोक जमले माय बाई शांताबाईच्या बहिणीला पाहिले. पाय हो सुनीता, पाय, तुला तर खोटंच वाटे माय. हो पद्मा, माय बाई, लय लोक जमले हो. अ काकू, सरका हो, सरका सरका, जाऊ द्या बरं आम्हाला, सरका सरका. अहो शांताबाई, किती लोक जमले पाय ना बाहेर, किती लोक जमले माय बाई पाहायले. अहो हो ना, पुऱ्या गावात झालं बिचारी, माझी बहीण सापडली, माझी बहीण सापडली. काय ना किती लोक आले पाहायला दिले. आणि मायले माझ्या भावाला फोन केला, ते अजून आले नाही बिचारे. हे ऐका हो शांताबाई, तुमची बहीण. हो माय शांताबाई, हे बाई त्या तुमच्यासारखी दिसते हो. माय बाई, मला पद्मान सांगलं, मला खोटं वाटे. खरंच खरंच नाही शांताबाई, सारख्या दिसता हो तुम्ही. अहो हो ना सुनीता, सारखंच आहो आम्ही. अहो जुडवा हो ना आम्ही, जुडवा जुडवा हो आम्ही. लहानपणी हरपली बिचारी ते, आता दिसली. किती वर्ष झाले माय बाई सांग. आता मुंबईला असते ते, अनाथ आश्रम चालवते. अहो ताई, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं मी तुमची बहीण नाही आहे, पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही. बरं ठीक आहे, जाऊ का मग मी आता? हं? तुम्ही मला आग्रह केला घरी यायचा, मी आली, बसली बऱ्याच वेळ. आता मला वेळ नाही हो ताई, मला खरं अर्जंट काम आहे, मला जायचं आहे. बसणं घडीभर, बसणं घडीभर, कोणतं अर्जंट काम आहे होती? थांबणं, माईले फोन केला ना, मा येते ना आपली मा येते, गजू येते, सारं बोलली बिचारे. हां, सारं बोलली तू आपल्या लायना भाऊ गजू गजानन बोलली का त्याला बी? काय माय पोरगी आहेस व. पाय आता माय किती खुश होईन तुले पाहून, किती खुश होईन माय. किती वर्षांनी दिसली दिसशील तू मायले तर लय खुश होईन ते पाहिजे तू. भाऊ तुम्ही तरी सांगा ताईला, हां तुम्ही तरी सांगा ताईला, त्यांची बहीण नाही आहे भाऊ. मी मुंबईत लहानची मोठी झाली, माझी आई गेली कोरोना काळात, माझी आई गेली, पण माझे वडील अजून पण जिवंत आहेत. लागलं तर माझ्या वडिलांना फोन करते मी, तुम्ही माझ्या वडिलांसोबत बोलून घ्या. हे बघा ताई, तुमच्या भावना मला दुखवायच्या नाही आहेत. तुमची बहीण खरंच लहानपणी हरवली असेल, मला मान्य आहे, पण ती मी नाही आहे ताई, खरंच ती मी नाही आहे. हां एवढंच आहे की मी तुमच्यासारखी दिसते ताई, पण मी तुमची बहीण नाही आहे. मी तुला कसं समजून सांगू ताई?
शांता, त्या बाई म्हणतात एकदम बरोबर म्हणतात. काहून त्या बाईला टाइमपास करू तू? हा, त्या बाईले काम आहेत म्हटलं, त्या बाई अनाथाश्रम चालवतात म्हटलं. आज लहान लहान लेकरं त्या बाईच्या आश्रमात आहेत, त्यांना काही काम असेल, त्यांची ते लेकरं वाट पाहत असतील, त्याला जाऊ दे ना शांता. तू काय हा लहान लेकरासारखा खेळ लावला तू या? तुला समजून नाही राहिलं काय ते तुझी बहीण नाही आहे? हा, त्या बाईचे बाबा जिवंत आहे अजून, सांगू राहिला आणि त्या त्याच्यावर सबूत आहे ते तुझी बहीण नाही आहे, तरी तू म्हणतो ते माझीच बहीण आहे. नुसतं मनाने विचार करून नाही चाललं शांता, थोडा डोक्याने विचार करावा लागते.
बबण्याचे बाबा, बरं मान्य आहे मला, ती माझी बहीण नाही आहे, पण थांबा ना, मायले फोन केला, मायले तर येऊ द्या, मायले येऊ द्या, माझ्या डोळ्यांना पाहू द्या, मग ठरू ना आपण. आता इथे तर माय रस्त्यानंच आहे, मायनं कधी म्हटलं नाही हे मी कांता नाही आहे, तर मी या बाईला जाऊ देतो ना. हां, मी या बाईला जाऊ देतो, ते माझी बहीण असो की नसो, पण मी या बाईला आपल्या घरी नाही ठेवत, मला समजते त्या जबाबदारी आहेत. फक्त मायला येऊ द्या, मायला डोळ्यावर तरी पाहू द्या, पाहू तर द्या. हां, मग तुम्ही जसं म्हणता तसं करायला तयार आहो मी.
शांता, तू कधीच ऐकत नाहीस, कधीच तू कोणाच्या म्हटलं ऐकत नाही. जाय कर त्या मनाला जे करायचं ते.
आता हे माझी बहीण आहे की नाही आहे हे तर उद्या समजणार. तर उद्याचा व्हिडिओ नक्की पहा, विसरू नका आणि सबस्क्राईब करा बा, आणि चॅनलला सोडून जाऊ नका हो. हां, का बरं तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही का आमचे? मग कमेंट्स करून सांगत जा. माझ्या खूप बहिणी अशा आहे की मला रोज कमेंट्स करतात. संगीताताई ठाकूर अकोला, ताई तुम्ही मला रोज कमेंट्स करता, मला खूप छान वाटते. संगीताताई गोसावी इंदोर, ताई तुम्ही पण मला छान छान कमेंट्स करता.
गायत्रीताई कावरे, ज्योतिताई वालदे, निशाताई वाजुरिया, योगिताताई वंजारी, चित्राताई जवरकर, सुरेखाताई अंबाडकर. ताई, तुमचे खरोखर मनापासून मी आभार मानते. तुम्ही माझ्या व्हिडिओला पहिलेपासून कमेंट्स करता. ताई, तुमच्या या कमेंट्समुळेच तर मी आजपर्यंत आली. असाच सपोर्ट राहू द्या ताई, असाच सपोर्ट राहू द्या. तर चला मग, उद्याचा व्हिडिओ नक्की बघा.